साताऱ्यासाठी ज्योतिर्मय महोत्सव गौरवाचा व आनंदाचा विषय. उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्याकडून ज्योतिर्मय महोत्सवाचे कौतुक. जिल्हा परिषद मैदानावर 6 ते 10 डिसेंबर या कालावधीमध्ये ज्योतिर्मय फाउंडेशनच्या वतीने ज्योतिर्मय महोत्सव 2024चे आयोजन केले आहे. या महोत्सवाचे याशिनी नागराजन यांनी तोंड भरून कौतुक केले.
आज मला इथे येऊन खूप चांगला वाटत आहे. बघा, आपला सातारा जिल्ह्यात मोर दॅन 20,000 महिला बचत गट आहेत आणि त्याचा आज इथे चांगला असा उत्सव इथे साजरा होत आहे. ते सातारासाठी एक तो गौरवाचा पण विषय आहे आणि मला खूप आनंदाचा पण विषय आहे. मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक सातारकरांना ही विनंती करते की तुम्ही यावा. खूप भव्य इथे दिवस साजरा केलेला आहे, पूर्ण मेळावा साजरा केलेला आहे. तुम्ही यावा आणि 200, मोर दॅन 200 स्टॉल आहेत, त्याच्या येऊन तुम्ही मनोबल वाढवा आणि आपला जिथे सातारच्या बहिणी आहेत त्याच्या सगळ्यांना तुम्ही सहकार्य करावं. ठीक आहे, खूप धन्यवाद.
याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. वेळात वेळ काढून या ठिकाणी सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा माननीय याशनी नागराजन या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल ज्योतिर्मय महोत्सव, ज्योतिर्मय फाउंडेशन यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.